तिरंगा घ्यायचा बॅकग्राऊंड मध्ये.
सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम. जालना जिल्ह्यात जे मोती तलाव, मोतीबाग येथील जो विश्व शांतिदूत तथागत गौतम बुद्ध यांच्या मूर्तीचा जो प्रश्न चालू आहे आणि त्या अनुषंगानं समाजातील तरुण लोक हे नगरपालिकाच्या ठिकाणी असतील, वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलनाच्या पावित्र्यात आहेत. तेव्हा या धर्तीवर मी इथल्या जो नगरपालिका प्रशासन आहे, इथले मुख्य आयुक्त आहेत किंवा इथले लोकप्रतिनिधी आहेत, यांना भारतीय बौद्ध महासभेचा जिल्हाध्यक्ष म्हणून एक विनंती करू इच्छितो की हे जे मोती तलाव आहे, हे मोती तलाव जालन्याचं एक नाक आहे. इथं जर आपण तथागत गौतम बुद्धाची मूर्ती जे हुसेन सागरच्या धर्तीवर जो ठराव झालेला आहे, त्या ठरावाच्या धर्तीवर जर इथं मूर्ती तयार झाली तर हे मोती तलाव एक बुद्धिस्ट सर्किट म्हणून उद्या असेल. आणि जर हे बुद्धिस्ट सर्किट म्हणून उद्या आलं तर रावसाहेब दानवेंनी अगोदरच जालना जळगाव मार्ग सँक्शन केलेला आहे, रेल्वे मार्ग जालना जळगावचा रेल्वे मार्ग सँक्शन केलेला आहे. आणि जो विदेशातून येणारा जो फॉरेन टुरिस्ट आहे, जगातून जे तथागताच्या भूमीमध्ये येणारे लोक आहेत, जे अजंठाला मोठ्या प्रमाणात हजारोच्या संख्येनं दरवर्षी आणि वारंवार येत असतात, तर हे जर बुद्धिस्ट सर्किट झालं तर जळगाव जालना येणाऱ्या काळात जो मार्ग आहे तर लोक जालनासुद्धा येतील आणि जालन्यात येऊन ह्या ठिकाणी दर्शन करायला येतील. सांगायचं तात्पर्य एवढंच की जो रेव्हेन्यू आहे इथल्या शासन प्रशासनाचा जो रेव्हेन्यू आहे हा नक्कीच फार मोठ्या प्रमाणात वाढेल. कारण भारतामध्ये जर फॉरेन टुरिस्ट येत असतील तर ते फक्त तथागताच्या दर्शनासाठी येत असतात. त्यामुळे इथल्या आयुक्तांना, इथल्या प्रशासनाला माझी विनंती आहे की ज्या मोठ्या प्रमाणात हे पर्यटन स्थळ बनवता येईल आणि जितक्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी तथागताची मूर्ती एक सुंदररित्या बसवण्यात येईल तेवढं आपण केलं तर नक्कीच पालिकेचा फायदा होणार. याच्यामध्ये इथल्या जिल्ह्याला फार मोठ्या प्रमाणात देशी महसूलसोबत विदेशी महसूल सुद्धा उपलब्ध होणार आहे आणि ही खरोखर फार महत्त्वाची बाब आहे. तेव्हा आपण एक बुद्धिस्ट सर्किट म्हणून याच्याकडे पाहिलं पाहिजे. भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय भीमराव आंबेडकर साहेब यांनी या ठिकाणी अगोदर पाहणी केलेली आणि पाहणी करत असताना भीमराव आंबेडकर साहेबांनी सुद्धा हे बुद्धिस्ट सर्किट व्हावं अशी त्यांनी मागणी केलेली आहे. तेव्हा मी सुद्धा या सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याला विनंती करतो की ही जागा सुद्धा एक बुद्धिस्ट सर्किट म्हणून उदयास यावी, जेणेकरून या ठिकाणी जिल्ह्यातूनच नव्हे तर देश विदेशातून लोक या ठिकाणी येतील आणि फार मोठ्या प्रमाणात हे पर्यटन उभं राहील. तेव्हा एवढी मी विनंती आपल्यास करतो या व्हिडिओच्या माध्यमातून. नमो बुद्धाय, जय भीम.
काय नाव आपलं?
महेंद्र बनकर, मी भारतीय बौद्ध महासभेचा जिल्हाध्यक्ष आहे.
भारतीय बौद्ध महासभाचे जिल्हाध्यक्ष महेंद्र बनकर यांनी नुकतेच आत्ता प्रसिद्धीच्या माध्यमातून सांगितले आहे की लवकरच मोती तलाव येथे भगवान गौतम बुद्ध यांची मूर्ती स्मारक आणि पर्यटन स्थळासाठी मोठ्या प्रमाणात जागा उपलब्ध करून देण्यात यावी अशी मागणी त्यांनी महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर, जिल्हाधिकारी आशिमा मित्तल, सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांच्याकडे केली आहे. आता बघायचं आहे की बौद्ध मूर्तीचं काम कधी सुरू होत आहे. Bureau report, Mahamaya news, Jalna.